नमस्कार, आपले Ghatkopar स्वागत आहे. आज आपण लक्ष्मी बागमध्ये आलेलो आहोत. आपले आमदार जे पराग शाह आहेत यांच्या माध्यमातून इथं अ, शौचालयाची कामं झाली होती.
बारा आसनी शौचालय
तर आपण पाहणार आहोत की नक्की शौचालय कामं झाली की नाही. अ, नक्की सांगा, आपल्या इथं शौचालयाची कामं काय आहेत,
पराग शाह पराग शाह यांच्या माध्यमातून बारा आसनी शौचालयाचं पूर्ण काम झालेलं आहे, संपूर्ण काम झालेलं आहे.
त्यासाठी किती फंड दाखवला तो, किती लाखाचा?
त्यासाठी इथे फंड दाखवला आहे त्यांनी बावीस लाख रुपये.
अच्छा, हे जे शौचालय तुम्ही बोलता
हा, हे जे शौचालय बारा आसनी शौचालय आहे हे आता नुकतंच बनवलेलं आहे, ज्याला कमीत कमी सहा महिने झाले असतील झाले असतील नवीनच आहे ते.
सहा महिने झाले. आणि त्यानंतर हे बाजूचं शौचालय ज्याचं
बा बाजूचं शौचालय बाजूचं शौचालय जे दाखवण्यात आलेलं आहे
ते पराग शाहच्या फंडातून नाही झालेलं आहे.
ते कोणाच्या फंडातून झालं मग?
ते प्रकाश मेहता प्रकाश मेहतांच्या फंडातून ते दोन हजार चौदा पंधरा मध्ये झालेलं आहे.
ते प्रकाश मेहता यांच्या फंडातनं झालेलं आहे, चौदा पंधरा मध्ये झालेलं आहे.
चौदा मध्ये म्हणजे हे याच्यासाठी जे वीस लाख रुपये खर्च दाखवला आहे तो खोटा आहे.
तो खोटाच आहे,
म्हणजे फक्त वीस लाख रुपये असं काय झालंच नाहीये, फक्त वीस लाख रुपये खर्च दाखवलाय, महानगरपालिकेने पैसे घेतलेत,
बरोबर आहे. तो पराग शाहनी जे
खर्च केलाच नाही तो.
हा
खर्च केलाच नाहीये. तुमच्या पाठीत पाठीमागे ते गार्डन पण आहे, त्या गार्डनसाठी साठ लाख रुपये खर्च केलाय.
साठ लाख असे आम्हाला तर वाटतच नाही खर्च झाले, कारण काय या लोकांनी हे तर पहिल्यापासून आहेच आणि फक्त त्यांनी दिवाळ बांधलेत आणि ग्रिल बसवले,
प्लास्टर केलं
फक्त प्लास्टर केलं त्यांनी.
प्लास्टर
प्लास्टर
नवीन ग्रिल बसवलं,
प्लास्टर केलं
आणि ग्रील लावले वरचे.
ग्रील लावले.
ग्रिल नवीन बसवण्यात
आणि ग्रिल नवीन लावलं.
पण आतमध्ये काय नाही.
त्या ग्रिल आणि फक्त प्लास्टरचे साठ लाख रुपये दाखवले.
हा, ते चुकीचं आहे. आतमध्ये काहीच काम केलं नाही.
आणि तो मेन गेट केलाय तो राखी जाधवने केला, नगरसेवक.
तुम्हाला काय वाटतं पा, हे जे तुम्ही कधीपासून तिथं राहता तुम्ही ते वीस पंचवीस वर्ष झाले, पण तुम्हाला असं द- दिसतं की इथं पराग शाह यांनी कामं जी साठ आणि वीस लाख दाखवल्यात, टोटल एक कोटीची कामं दाखवली तुम्ही,
आम्हाला झाले वीस पंचवीस वर्ष. स्वतः आम्ही तर तसं काय सांगू शकत नाही, पण कामं तर काय केलीच नाही तिथे.
त्यांनी दाखवल्यामध्ये बावीस लाखाचे जे काम आहे त्याच्याबद्दल आम्ही किती लाख खर्च केले हे तर प्रशासनाने बघायचं आहे, पण शौचालय झाले हे आम्ही सांगू शकतो.
फक्त पण असं
पण जे दहा आसने शौचालय दाखवलेलं आहे ते संपूर्ण चुकीचे दाखवलेलं आहे का दहा आसने शौचालयावरती अजूनही प्रकाश मेहता यांचा पुरावा आहे, त्यांनी केलेलं आजही पुरावा आहे.
हा हे प्रकाश मेहताच आहे.
जर त्यांनी केलं तर त्यांचा त्याच्यावरती पाठी लागायला पाहिजे होती, ती लागलीच नाही.
ती पाठी लागलीच नाही.
म्हणजे केलं नाही तर पाठी कशी लागणार?
नाही नाही पाठी पाठी पण बघा ना, घ्या ना तुम्ही.
केली लागणार नाही, त्याचा फोटो तुम्ही घ्या.
फोटो पण घेतात
आज बोलतात की दोन हजार चौदा आणि पंधरा या सालात केलेले आहे.
हा.
त्यानंतर प्रकाश पराग शाह यांनी काही कामं केले नाही.
ह्याने ह्याने हे केलेच नाही शौचालय,
एकच शौचालय झालं.
हेच एक शौचालय गेलंय.
संडास शौचालय त्यांनी बनवलेलं आहे.
हे एक शौचालय बारा.
बारा शौचालयाचं त्यांनी काम केलेलं आहे सीटचं, हा ते दाखवलं आहे ते, पण ह्याचं हे हे चुकीचं आहे संपूर्ण.
ते बावीस लाख रुपये दाखवले आणि हे वीस लाख रुपये दाखवले, म्हणजे अख्खे वीसच्या वीस लाख रुपये गायब झाले.
काय आहे?
ते शोधायचं प्रशासनाने,
किंवा असं की ते त्यांनी कागदोपत्री बांधले आणि काल ते गायब झाले.
हा ते ते कागदोपत्री दाखवलेलं आहे तर ते प्रशासनाने शोधावं कुठे आहे ते.
आता आता ते पोलिसांनी शोधलं पाहिजे, काल होतं आणि आज नाही आहे ते.
तर आम्ही कसं सांगणार त्यांनी गायब केले की काय केलं ते, पण ते जे दाखवलेलं आहे हे प्रशासनाला ह्याच्यावरती दखल घ्यावी की बाबा हे खरोखर वीस लाख रुपयाचं दाखवलेलं आहे, ते शौचालय कुठे आहे, किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी येऊन दाखवावं की हे शौचालय आहे म्हणून.